नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही dombivli ईस्ट कल्याण shilfata रोडवरती दोन शॉप उपलब्ध आहेत. आणि तुम्ही पाहताय हा कल्याण shilfata रोड, समोरच metro स्टेशन होतं आहे आणि हे समोर एक शॉप आहे जे sale साठी उपलब्ध आहे, गॅरेज आहे, त्याच्या बाजूलाच त्याचं गोडाऊन उपलब्ध आहे. दोन्ही शॉपची जी प्राईज आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. कोणी जर याच्यामध्ये इंटरेस्टेड असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करून शॉपची व्हिजिट करू शकता. आणि हा तुम्ही समोर पाहताय हा कल्याण shilfata road plus metro गेलेली आहे, समोरच metro स्टेशन बनत आहे. अगदी रोड टच शॉप उपलब्ध आहेत गॅरेजसाठी आणि पूर्णपणे माल भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जर या शॉपमध्ये कोणी इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. त्याच्या बाजूलाच हे गोडाऊन आहे जे तुम्ही समोर पाहताय. या दोन्ही शॉपची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. लीगल property आहे. कल्याण shilfata रोडवरती ही दोन शॉप उपलब्ध आहेत. गॅरेजसाठी चांगला स्पॉट आहे आणि या प्रॉपर्टीमध्ये जर कोणी इंटरेस्टेड असतील तर त्यांनी नक्की कॉल करा आणि या शॉपची व्हिजिट करा आणि याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan Sawant RC चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही समोर पाहताय हा गोडाऊन आहे, त्याच्या बाजूलाच हा एक गॅरेज आहे. दोन्ही शॉप उपलब्ध आहेत आणि याची जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे. ज्यांना ही property आवडली असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि या शॉपची व्हिजिट करू शकता. Thank you, धन्यवाद.